राधानगरी तालुक्यातील फेजिवडे मतदान केंद्रावर जनजागृतीसाठी वन्य प्राण्यांची पोस्टर लावण्यात आली आहेत. मतदारांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून मंडपही घालण्यात आला आहे. मतदारांसाठी काय सुविधा दिल्या आहेत याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी उत्तम पाटील यांनी. तर चला जाऊया फेजिवडे मतदान केंद्रावर.
Kolhapur लोकसभा मतदानाची प्रक्रिया आज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तर आज आपण आलेलो आहोत राधानगरी तालुक्यातील फेजिवडे केंद्रशाळेमध्ये. तर इथे आपण बघू शकतोय की मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी प्रशासनाच्या वतीने एक पोस्टरबाजीही करण्यात आलेली आहे. ते आता बघू शकता आपण समोर माझ्या पोस्टरबाजी अशा प्रकारे करण्यात आलेली आहे की लोकांच्यामध्ये जनजागृती निर्माण व्हावी यासाठी ही पोस्टरबाजी करण्यात आलेली आहे. तसेच इथे सेल्फी पॉईंटसुद्धा उभा करण्यात आलेला आहे व हाताने रांगोळीचे रेखाटनसुद्धा करण्यात आलेले आहे. तर आता बघू शकतो आपण इथे कशा प्रकारे सेल्फी पॉईंट उभा करण्यात आलेला आहे. तर आता बघू शकता माझ्या पाठीमागे आपण कशा प्रकारे प्रशासनाच्या वतीने सेल्फी पॉईंट इथे उभा करण्यात आलेला आहे. तसेच पलीकडे या बाजूला मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी रांगोळीचे सुद्धा चित्रीकरण करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे इथे चित्रीकरण केलेलं आहे. तसेच आबालवृद्धांना व दिव्यांगांना इथे व्हीलचेअर व पाण्याची सोयसुद्धा करण्यात आलेली आहे. तसेच प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येते की उन्हाची तीव्रता जास्त असल्यामुळे इथे मंडपाचंसुद्धा नियोजन करण्यात आलेलं आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.